यांना काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत, जेणेकरून येणारी निवडणूक आपण उत्तम तयारीनिशी सामोरी जाऊ अशा प्रकारच्या सगळ्या सूचना होत्या. आणि त्या सूचना त्यांनी अत्यंत त्याला काय बोलतात कार्यकर्त्यांना हसत खेळत केलेल्या आहेत. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांनी सांगितलं हात वर करून तुम्हाला या सूचना मान्य आहेत कारण की नाही तेही सांगा. त्याप्रमाणे सगळ्यांना त्या सूचना मान्य करून आता कामाला सगळे लागलेले आहेत.
मध्यंतरी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये सगळ्यांना विचारणा केलेली होती, येत्या काळामध्ये ही समीकरणं जुळू पाहतायत त्या दृष्टीनं, असं काही मनसे अध्यक्षांनी केलेलं आहे का?
याद्या
पदाधिकाऱ्यांना युती विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर करण्याच्या संदर्भामध्ये काही विचारणा केलेली आहे का किंवा त्यांचा रोख काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही, त्या विषयावरती काही चर्चा झाली नाही. मात्र साहेबांनी सांगितले की आपण तुम्ही एकमेकांना मान सन्मान दिला पाहिजे. मान सन्मान देण्यासोबतच आपणही कसं वागतो काय करतो त्याच्यावर आपल्याला निर्बंध आणली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
काही जुन्या कार्यकर्त्यांना काही जुन्या कार्यकर्त्यांना सोबत घ्या असंही
परवा काही
बिलकुल आपले जे माजी पदाधिकारी आहेत, काही उमेदवार होते, काही घरी बसलेले आहेत, तुमच्या आपसामध्ये पटत नाही, तुम्हाला आवडत नाही, असं करून चालणार नाही. कार्यकर्ता आपला आहे आणि तो कार्यकर्ता जर सोबत येत असेल तर त्या कार्यकर्त्याला आपण विश्वासाने सोबत घेतलं पाहिजे आणि त्याला विश्वास दिला पाहिजे की तुम्हाला पुढची वाटचाल एकमेकांना सोबत घेऊन करायची आहे.
दोन दोन
शिवाय जी रिझर्वेशन्स येणार आहेत आरक्षण, त्या बाबतीमध्ये सुद्धा महिला आरक्षण असो की आणखी कुठलं आरक्षण असो त्या बाबतीत त्यांनी सूचना केली.
खळखटाक परवा पनवेलला झालाय, त्या दृष्टीने येत्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांनी कसं वागावं याबद्दल काही सांगितलंय का?
मला असं वाटतं की जिथे अन्याय असतो तिथे या गोष्टी घडत असतात, पण तुम्ही जर आरेला कार्य केलं नाही तर काय होणार नाही. तुम्ही आरे बोलत का कार्य होतं, त्याच्यामुळे तशा प्रकारच्या त्याच्याही काही सूचना आज केलेल्या आहेत.
दोन दोन वीस वर्षानंतर जर दोन भाऊ एकत्र येतात तर आपसात आपण भांडण केलं नाही पाहिजे असंही Raj Thackeray म्हणाले असं कळतं.
मला असं वाटतं की Raj Thackeray साहेबांनी आपल्या भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या अगोदरच पोहोचलेल्या असल्या कारणाने तुम्ही त्या विषयावरती जे काही बोलले त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
अगोदर बोलले.
मतदार याद्यांच्या संबंधी त्यांनी सूचना केलेल्या आहेत. जे दुबार मतदार होतात तेही महत्वाचं आहे. काही मतदार असतात नसतात, काही लोक इथं मतदान करतात, काही लोक इतर राज्यामध्ये जाऊन मतदान करतात, तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आपल्याला रात्री लक्ष करायला पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्याला बी एल ए ते तेवढेच सक्षम केले पाहिजेत आणि जे काही गटाध्यक्ष त्या गटाध्यक्षांनी आपल्याला एकाच एक असा गटाध्यक्ष केला. Thank you.